हॅलो मित्रांनो, हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. सो माझं नाव आकाश. तर आज आपण पाहणार आहोत जावा प्रोग्राम जो की प्रिंट करेल इवन ऑड नंबर. जसं की आपल्याकडे हा क्वेश्चन आहे, write a program to print a number whether it is even odd or odd. Okay, so first आपल्याला नंबर हवे आहेत जे ज्याच्यावर आपण ऑपरेशन परफॉर्म करू शकतो. सो आपण एक लिस्ट क्रिएट करून घेऊया, ॲरे लिस्ट, ज्यामध्ये आपण नंबर स्टोअर करूया. ओके, सो पहिल्यांदा आपण लिस्ट तयार करूया, ऑफ इंटिजरची लिस्ट क्रिएट करून घेऊया. <clears throat> तिचं नाव देऊया नंबर्स नंबर्स अँड त्याच्यामध्ये आपण नंबर टाकूया ॲरेज डॉट ॲज लिस्टने. तुम्ही नॉर्मली ॲरे लिस्ट पण क्रिएट करू शकता आणि त्याच्यानंतर पण नंबर ॲड करू शकता डॉट ॲड ॲड मेथडनी. सो आपण शॉर्टकट वे यूज करत आहे, आपण डायरेक्टली नंबर ॲज टाकत आहे ॲरेज डॉट ॲज लिस्टच्या मेथडमध्ये. सो नंबर असतील एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ अँड लास्ट वन is दहा. सो आपली लिस्ट तयार झालेली आहे. सो आपण आता याच्यावर एक ऑपरेशन परफॉर्म करणार आहोत, इटरेशन ऑपरेशन, जे जेणेकरून आपण फॉर लूपनी ह्या नंबरचा एक एक नंबर घेऊ आणि त्याच्यावर चेक करू की हा इवन आहे की ऑड आहे नंबर. सो फर्स्टली आपण बेसिकली आपण दोन तीन लूपनी ट्राय करूया. सो आज आज स्टार्टिंगला आपण एक इनहॅन्स फॉर लूप आहे त्याचा यूज करूया, जो की असा त्याचा सिंटॅक्स असा आहे अँड नंबर्स. याच्यामध्ये कसं होईल, ह्या नंबर्समधले ह्या नंबर्स लिस्टमधले जेवढे पण एलिमेंट्स असतील, जसे की वन टू थ्री फोर दहा एलिमेंट्स, तेवढ्या वेळेस हे लूप फिरेल आणि प्रत्येक एलिमेंट्स जो आहे तो प्र आयच्या व्हॅल्यूमध्ये ऑटोमॅटिकली येऊन जाईल. आपल्याला मॅनेज करायची गरज नाही. जसं की आपण नॉर्मल फॉर लूपमध्ये कसं करत होतो, आय करायचो, इंटीजर I initialise करायचो झिरोपासून, then त्याची कंडिशन टाकायचो की आयचं लूप त्या लिस्टच्या साईजपेक्षा जास्त नाही चाललं पाहिजे अँड आणि आपण I plus plus करत होतो. तर या लूपमध्ये तसं काही करायची गरज नाही आहे. सो आता आपल्याकडं आयमध्ये या लिस्टचे नंबर येतील. सो आपण त्या लिस्टवर त्या नंबर्सवर ऑपरे हे चेक करणार आहोत की तो नंबर जो आहे तो इवन आहे की ऑड आहे. तो चेक करायची मेथड अशी आहे की त्या नंबरला जर आपण दोन्ही डिव्हाइड करू आणि जर त्याची रिमाइंडर झिरो येत असेल तर तो इवन नंबर आहे. सो आपण सिसआउटमध्ये लिहू शकतो की जर येणारा नंबर त्याला जर दोन्ही भाग दिला, जर त्याची बाकी शून्य आली तर तो नंबर हा इवन कन्सिडर केला जाईल, is even number, बरोबर. आणि जर जर एल्समध्ये कसं, एल्स जर त्याची बाकी झिरो येणारच नसेल तर तो ऑड कन्सिडर केला जाईल. This is odd, odd number. चला एकदा रन करून पाहूया. हां, तर आपलं आउटपुट आलेलं आहे. पाहू शकता की <clears throat> एक हा इवन नंबर ऑड नंबर आहे, दोन हा इवन नंबर आहे, तीन हा ऑड नंबर आहे, चार हा इवन नंबर आहे. चार का आहे? जर चारला जर मी दोन्ही भाग दिला तर त्याची बाकी दोन येईल, त्याची बाकी शून्य येईल आणि भागाकार दोन येईल. सेम जर मी तीनला जर दोन्ही भाग दिला तर त्याची बाकी एक येते आणि त्याचं जे भागाकार आहे तो दोन येईल, दोन एकच येईल. सो या याच्यामुळं तो ऑड नंबर आहे. तर हे एक सोल्युशन झालं ज्याच्यामध्ये आपण इनहॅन्स फॉर लूपचा यूज केला. आता आपण दुसरा पण फॉर लूप ट्राय करू शकतो, जसं की नॉर्मल ट्रेडिशनल फॉर लूप, जसं की for int I is equal to zero, I is less than numbers dot size आणि I plus plus. So ह्याच्यामध्ये काय होईल की आधी आपण नंबर काढून घेऊया. Number is equal to numbers numbers dot get आयच्या इंडेक्सवरला जो नंबर असेल तो रिटर्न कर नममध्ये, आणि नंतर ही कंडिशन सेम राहील वरची जी होती ती. इफ येणारा नंबर मॉड टू जर झिरो येत असेल तर तो आहे even number. Number plus dash is even number. And एल्समध्ये same तसंच, जर येणाऱ्या नंबरची बाकी झिरो राहत नसेल तर तो असेल ऑड नंबर. चला तर रन करून पाहूया. हे आहे मागाचं आउटपुट, जसं की one is odd, two is even, three is odd, four is even. So आता क्लिअर करूया आणि प्रोजेक्ट परत रन करूया आपला प्रोग्राम. जर तुम्ही परत पाहू शकता, one is odd, two is even, three is odd, four is even. Same output आहे दोन्ही फॉर लूपनी, काही फरक नाही, बट फक्त लिहिण्याची पद्धत छो सोपी आहे, छो छोटी आहे. जो इनहॅन्स फॉर लूप आहे त्याच्यामध्ये आपल्याला कमी कोड लिहावा लागत आहे आणि <clears throat> जे ट्रॅडिशनल फॉर लूप आहे त्याच्यामध्ये जास्त कोड लिहावा लागत आहे. So this is it guys. चला तर भेटूया नेक्स्ट त्याच्यामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोकून द्या. चला बाय.